एक घंटा कार्यक्रम आहे. का करशील? मटेरियल कुठे आपल्याकडे एवढा?
एक घंट्याचा नाही, अर्धा घंटा आहे भाऊ.
पाऊण तास.
नाही ना रे, बरोबर होते.
40 मिनटं भेटते, 40 मिनटं.
काय 40 मिनिटामध्ये 10 मिनिटं आपले भारूड चालेल.
अर्धा अर्धा 45 मिनिटं.
45 मिनिटं फायनल झाले.
मग काय करशील? काय मटेरियल?
45 मिनिटात हो ना, 45 मिनिटात काय काय मटेरियल 45 मिनिटात आहे?
मटेरियल काय तुझ्याकडे? 10 मिनिटाचा पोवाडा, बतावणी गवळण 10 मिनिटाची, मग 20 मिनिटात, बाकी 20 मिनिटं.
हां हां, करू आपण बरोबर डिझाईन करू.
10 मिनिट, 10 ते 15 मिनिटाचे भारूड. अजून
15 मिनिटं बाहेर
हा नाही, मोठंवाला भारूड ठेवू ना.
परफॉर्म करावं लागतं ना बरोबर.
अरे मी काय म्हटलं, मोठंवाला भारूड ठेवू, असं छोटंवाला नाही.
वाढवतं नाही, जेवढा तेवढंच राहील ना, वाढवतं कसं येईल? भारूड नाही वाढत, जेवढा आहे तेवढंच.
जबरदस्ती बोलवणं लोकांना.
पोवाडा जेवढा आहे तेवढंच वाढवाल तुम्ही, पोवाडा जास्त वाढवू शकत नाही. जेवढं आहे तेवढंच राहील ना पोवाडा, जेवढं भारूड आहे तेवढं भारूड राहील, वाढवता येत नाही. हां, लावणीच्या प्रकार वाढवा तर लावणी जास्त वाढवू शकत नाही, कचरा होऊन जाईल.
मग ते विषय घ्या, पाणी अडवा पाणी जिरवा, ते पण घ्या.
तो ऐकायला ते थोडी आले आहे खासदार बनून तो.
मग अरे ते मागच्या वेळेस केलं होतं.
अरे मागच्या वेळेस केलं आपण
मागच्या वेळेस त्या संजय पेंडसेनी माहिती आहे का कोणता विषय घेतला होता? हा, धूम्रपान, धूम्रपानाचा घेतला होता.
ना, तो वेगळा भाग झाला. आपण जो करू, आपल्याकडे मटेरियल सगळंच आहे, पाण्याचं आहे, मच्छरचं आहे, डेंग्यू आहे, मलेरिया, म्हणशील ते धन्यवाद सगळे.
हा. मग सगळं सगळं थोडं थोडं टाकायचं,
अरे तर आपण तिथे करतच आलो, आपल्याकडे मटेरियल काय नाही कमी आहे का?
मग तेच करायचं ना आपण ना.
आपल्या माझी तर एकसे एक मटेरियल आहे. पण करायचं म्हटलं पण आपल्याला नेमकं काय करायचं ते दाखवायचं आहे ना.
10 हा
आता झीवाल्याने काय म्हटलं, आपल्याला झीवाल्याने काय म्हटलं, तुम्ही म्हटलं आम्ही गव्हर्नमेंट जे करतो ते नका करू म्हणे, तुम्ही nagpur तडका द्या.
लोककला म्हटलं तर लोककलाच करायची ना आपल्याला.
तसं इथे nagpur तडका प्लस एंटरटेनमेंट, एक लोकगाथा, गण गवळण बतावणी लावणी पोवाडा भारूड, हे असे 6 आयटम ठेवायचे. 5 5 5 5 सगळं 30.
कसा मला माहिती आहे का, एका शब्दाचे दोन शब्द घेऊन बोलणारे नाही का बिलकुलच नाही.
30 झाले, 30 पैकी 30 झाले, त्यामागे 10 मिनिटं तुला बोलायला पाहिजे.
आणि हे दोघांच्या कॉमेडी नाही आणि 5 मिनटं तो गवळणची ते मावशीबाईसोबत एक तर मी विचारलं, मीच मावशीबाई करतो.
हा.
मग तो अविनाश पाटील नाही का, अविनाश पाटील तो माहीत दादा मी करतो ना म्हणलं, कर जा तू मावशी कर.
तू मावशीबाई यासाठी नको करू, तुला 10 मिनिटं बोलायचं आहे समय.
हा.
म्हणून नाही म्हटलं कोणी तयार झालं नाही तर, पण तो स्वतः बोलला मला अविनाश पाटील, मी मावशी बनतो म्हणे, अविनाश मी कृष्ण बनतो म्हणे, मग आम्ही घेतो म्हणे आमच्या हिशोबाने.
नाही ना?
ठीक आहे म्हटलं, तुम्ही दोघं कृष्णमध्ये या, तुम्ही दोघं बतावणी या, बाकी दोघं भारूड, तुम्ही भारूडमध्ये या.
त्या फोन वाजला.